आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. विश्वशांती बौद्ध विहार सहा महिन्यात गळते कसे? ठेकेदाराने अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाका, महिलांचे लाटणे सत्याग्रह. बहुजन विकास अभियान महिला आघाडीच्या वतीने तसेच लोकनेते बापूसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गेल्या आठ तारखेपासून बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, संघटक मानसिंग पवार हे विश्वशांती बौद्ध विहाराचे काम अत्यंत खराब करून बौद्धविहारालाही भ्रष्टाचारांच्या सुट्टी नाही. अशा भ्रष्टाचार रूपी महामेरूना ठेकेदार व अधिकाऱ्यांना तात्काळ जेलमध्ये टाका. अरे, ज्या महामय राष्ट्रपती यांनी या बौद्ध विहाराचे उद्घाटन केले, किमान त्याची तरी लाज या ठेकेदाराने आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी ठेवली पाहिजे होती. प्रार्थना स्थळांमध्ये भ्रष्टाचार करून फार मोठे पाप यांनी केले. यांनी अनेक ठिकाणी भ्रष्टाचार केला हे चालेल, मात्र प्रार्थना स्थळात त्याचे नाव देशभर गेले. अशा विश्वशांती बुद्धविहारात भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदार व अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करा ही मागणी रास्त आहे. म्हणून आज आम्ही अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी हातामधील लाटणे घेतले आहोत. जर त्वरित न्याय नाही भेटल्यास भ्रष्ट अधिकाऱ्यांचे ठेकेदारांना बांगड्या भरू असा इशारा महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरकेकर, लोकनेते बापूसाहेब कांबळे, हबीब पठाण, नरसिंग गुरमे, चंद्रकला उदगीरकर, राजकुमार गाथाडे, शंकर मामा सपनोरे या आंदोलनाला धनाजी बनसोडे, राजू कांबळे, प्रेम चोगडे, मनोहर सूर्यवंशी तर हे आंदोलन लोकनेते बापूसाहेब कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. राजकुमार बाहेती, गोरख वाघमारे, राजकुमारप्पा कारभारी, शिवाजी करकाळे, गंगाधर शेवाळे, शेख सय्यद, सुनील पाटील, मोहित शेख, मनोज सोनकांबळे, रावण भोसले, अनिल भोसले, माधव कांबळे, शामराव कांबळे इत्यादींनी दिला आहे.
बांधकाम विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्याचा, बांधकाम विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्याचा, बांधकाम विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई. अरे, बांधकाम विभागाच्या भ्रष्ट कारवा- का- अधिकाऱ्यावर कारवाई. बौद्ध समाजाची दिशाभूल करणाऱ्या लोकप्रतिनिधीचा, बौद्ध समाजाची दिशाभूल करणाऱ्या लोकप्रतिनिधीचा. भ्रष्टाचार जनांदोलन अभियानाच्या वतीनं विश्वशांती बौद्ध विहाराचं जे पंचवीस कोटी रुपयांचं बजेट होतं, या बजेटमध्ये अतिशय सुंदर अशी देखणी इमारत या ठिकाणी सर्वप्रथम आम्हाला सर्वांना प्रथम दर्शनी दिसून आलं. पण या पावसाळ्यामध्ये अतिशय भयंकर असा पाऊस झाल्यामुळं या वीस कोटी ते पंचवीस कोटी रुपयामध्ये बांधकाम केलेल्या या शा- बौ- बौद्ध विहारातला प्रचंड अशी गळती लागलेली आहे.
या ठिकाणी बांधकाम विभागाचे अधिकारी आणि संबंधित आंधे कंस्ट्रक्शनचे गुत्तेदार या दोघांनी संगनमत करून अतिशय मोठ्या स्वरूपाचा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे. या दोघांची अधिकाऱ्यांची आणि गुत्तेदाराची चौकशी व्हावी या मागणीसाठी हे आंदोलन या ठिकाणी उभं आहे. या ठिकाणी आज या आंदोलनाला प्रतिसाद म्हणून महिला आघाडीच्या वतीनं हा लाटणे सत्याग्रहाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यानंतरही प्रशासनाने याला दखल घेतली नाही तर बांगड्या भरोचं आंदोलन या ठिकाणी होणार आहे. म्हणून आम्हाला प्रशासन आमची प्रशासनाला विनंती आहे, संबंधितावर योग्य कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि आंधे कंस्ट्रक्शनचं जे लायसन आहे ते काळ्या यादीमध्ये टाकावं आणि त्याला जिल्ह्यातून हद्दपार करावं, यासाठी आमची सर्वांची मागणी आहे.
आठ तारखेपासून विकास अभियानचे प्रमुख अधिकांचे मानसिंग भाई विश्वशांती बुद्धविहार गळत असल्यामुळे त्याच्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. आज चार दिवस झालं हे बस अधिकारी सुद्धा येऊन इथे बघायला तयार नाहीत. आज हे माणसं उपोषणाला बसले कशासाठी झाले? बस अधिकाऱ्याला लाज वाटली पाहिजे की बाबाने हे उपोषणाला बसले, याला आपण पा-, पाहणी करावं, याचा का आहे इतिहासपूस घ्यावं, हे काहीच देणं घेणं नाही त्याला. आणि मेले तरी हे बघायचे अधिकारी नाहीत आणि आमदार सुद्धा इथे येऊन बघायला लागलाय. आज चार दिवस झाले उपोषणाला बसले, मुंबईला जाऊन बसला. आणि हे माणसं कशासाठी बसले? त्याला तो फारच आनंद वाटलेला आहे की त्याने बुद्धी हरला, त्याची जबाबदारी होती, ते जबाबदारी त्यांनी केलेली नाही, ते गळत आहे, त्याला लाज वाटायला म्हणून मुंबईला जाऊन बसलाय. हे उपोषणाला बसले, जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आमच्या विकास अभियानचे प्रमुख आणि पासून उठणार नाहीत. आम्ही हे मागणी पदरात घेतल्याशिवाय राहणार नाही. त्या बुद्धिहारामध्ये जर आमच्या समाजाचे माणसं जर गेले आणि बाहेरले जर माणसं जर गेले, त्यांच्या अंगावर जर काही पडले आणि काही नुकसान झाली तर त्याचा जबाबदार हा आमदार झाली आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि अन्य गुत्तेदाराने बोगस काम केला, आज त्याच्यामध्ये सिमेंट वापरला नाही बरोबर, रेती वापरला नाही, खाली खडी घातला आणि खडीची रेती घालून हे बांधकाम केल्यामुळे ते गळत आहे. हे लाज वाटली पाहिजे अधिकारी, भ्रष्ट अधिकारी, सगळे पैसे खाल्लेले अधिकारी आहेत. म्हणून त्याच्यासाठी आमचे अभियंते प्रमुख आणि मानसिक वैद्य उपोषणाला बसले आहेत. आणि हे लाटणे कशासाठी आहे? हे भ्रष्ट अधिकाऱ्याला मारण्यासाठी लाटणे आज बाया घेऊन बसलेले आहेत, त्या लाज वाटली पाहिजे.
आणि लाटणारे आमदार जर आला, आज ह्या लाटण्याने आमदाराला मारायलाच होते. हे महिला म्हणजे आला नाही आमदार वाचला. हे लाज वाटली पाहिजे की आमचे माणसं किती वेळ उपोषणाला बसले. तिसरी सोनू सुद्धा उपोषणाला बसलेला माणूस आज पंधरा दिवस झाले तो बसला, त्याला सुद्धा बघत नाही. आज खांब बसितलं म्हणून माझ्या समोर सुद्धा आश्वासन दिला, बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पुढे खांब बसितलं म्हणून आश्वासन दिला, खांब बसिला सुद्धा नाही. अशा खोट्या आश्वासन देते. त्यामुळे आमच्या आज अजिंक्य प्रमुख उपोषणाला बसलेले आहेत, महिला लाटण्या सत्याग्रह केले आहेत. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही, आमचे बस अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आमचं उपोषण माघारी घेत नाही. आणि लास्टला त्या उपोषणमध्ये हे बापू कांबळे उपोषणाला बसून त्या आमदाराची बस अधिकाऱ्याची वाट लावल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा.